सिन्नर शहराला स्वच्छ व सुंदर ठेवण्यात नेहमी स्वच्छतेचे कार्य करणाऱ्या सर्व स्वच्छता कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यासाठी वनप्रस्थ फाउंडेशन व सिन्नर नगर परिषदेच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक 3 सप्टेंबर रोजी रक्षाबंधन कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी सफाई कामगार यांना स्वच्छता दूत म्हणून दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानातील महिला सदस्यांच्या वतीने राखी बांधून हा उपक्रम राबवण्यात आला. सिन्नर शहरातील वनप्रस्थ फाउंडेशनच्या स्वयंसेवकांनी सिन्नर नगर परिषदेचे मुख्याधिकारी रितेश बैरागी यांच्याशी संपर्क साधून हा उपक्रम राबवण्याबाबत चर्चा केली असता त्यांनीही त्यास तात्काळ मंजुरी दिल्याने रविवार दिनांक 3 सप्टेंबर रोजी सिन्नर नगर परिषदेच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात सिन्नर शहराची नेहमी स्वच्छता कर्मचाऱ्यांची स्वच्छता दूत म्हणून सन्मान करावा या उद्देशाने रक्षाबंधन उपक्रम राबवण्यात आला. यावेळी प्रत्येकाला व्यासपीठावर बसवून सन्मान करत दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानाच्या बचत गटातील महिला सदस्यांच्या वतीने राखी बांधण्यात आली व प्रत्येकास एक मिठाई बॉक्स देण्यात आले. या उपक्रमामुळे प्रत्येक स्वच्छता कर्मचारी यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता. त्यांनीही त्यानिमित्त आम्ही सदैव सिन्नर स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी कटिबद्ध राहू असे वचन दिले. याप्रसंगी सिन्नर नगर परिषदेचे आरोग्य निरीक्षक रवींद्र देशमुख, शहर अभियान व्यवस्थापक अनिल जाधव, माजी नगरसेवक श्रीकांत जाधव, वनप्रस्थ फाउंडेशनचे स्वयंसेवक दत्तात्रय बोराडे, राजेंद्र क्षत्रिय, डॉक्टर महावीर खिवनसरा, वैभव पवार, अभिजित देशमुख, मनोज भंडारी, सचिन कासार, संजय विशे, संदीप खर्डे, सचिन आडणे, गणेश तांबोळी, समाधान गायकवाड, योगिता क्षत्रिय, मेघना बोराडे, पूजा जाधव, गायत्री विशे, रेणुका शेलार, मिताली खिवनसरा, विद्या सोनवणे, मिलोफर सय्यद, निशा कापुरे, रोहिणी सोनवणे, सुनीता पाबळे, लक्ष्मी सपकाळ, कावेरी भालेराव, सरला आव्हाड, अलका अहिरे, नयना कटारे, राहुल जाधव, ताहिर शेख, हसन शेख, संतोष जाधव, प्रकाश घेगडमल, निलेश जाधव, उत्तम खैरे, बबलू शेख, गणेश वरंदळ, शुभम भाटजिरे, यशवंत बेंडकुळे, अल्ताफ शेख आदींसह स्वच्छता कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SCN न्यूजसाठी यश धनगर.
आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या नाट्यगृहामध्ये सिन्नर नगरपालिकेचे सर्व आयोजक, नियोजक आणि पदाधिकारी यांनी आमचा सफाई कर्मचाऱ्यांचा रक्षाबंधनाचा जो कार्यक्रम ठेवला, खरोखर त्यांचं मनापूर्वक आभार व्यक्त करतो आणि या फाउंडेशनच्या वतीने मी पण त्यांचा पण आभार व्यक्त करतो. आमच्या या सिन्नर नगरपालिकेचे कर्मचाऱ्यांच्या वतीने सिन्नर हे शहर सुशिक्षित आणि सुंदर दिसावं हीच आमची सफाई कर्मचाऱ्यांकडून अपेक्षा राहील. आणि आम्ही रात्रंदिवस कधी पण आम्हाला संकटकाळी बोलवा, आम्ही सदैव तत्पर राहील. सांगायचं कार्य असं की कोविडचा एवढा कालखंड गेला तरी पण आम्ही सिन्नर वासियांना आरोग्यापासून मुक्त करायचा पुरेपूर प्रयत्न केला आणि त्याचंच फळ लवकरच भेटलंय. एवढं बोलून माझे दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज वनप्रस्थ फाउंडेशन यांनी नगरपालिकेत नगरपालिकेतल्या कर्मचाऱ्यांचा रक्षाबंधन हा कार्यक्रम ठेवल्याबद्दल सर्व कर्मचाऱ्यांतर्फे त्यांचा आभार मानतो.